आज सर्वांना 11व्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला कल्पना आहे की लोप पावत असलेला आपला योग हे शास्त्र रामदेव बाबा आणि अनेक संतांच्यामुळे या देशात पुढे आलं आणि देशाचे गौरवशाली प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीच्या नेतृत्वात सगळं जगभर पसरलं आणि आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा होत आहे. आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि कुठलाही पैसा, कुठलंही औषध, कुठलंही केमिकल शरीरात न टाकता आम्हाला निरोगी राहता येते. हे असं प्राचीन भारतीय शास्त्र आता जगात या शास्त्राला मान्यता मिळत आहे. नुसतंच आपलं शरीर निरोगी न राहता स्वतःचं शरीर सुदृढ, मन सुदृढ राहण्याचं हे शास्त्र आहे आणि आता प्रत्येक भारतीय हे शास्त्र अवगत करत आहे. आज संबंध भारतात.
काढून या ठिकाणी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल अर्धापूर शहर तालुक्यातील शहरातील सर्व पदाधिकारी तसेच आमचे बालाजी पाटील गव्हाणे या ठिकाणी मार्गदर्शन.
आपल्या सर्वांना आपल्या ग्रामीण भागात या ठिकाणी आपण सर्व ग्रामीण भागातून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपला अमूल्य असा सकाळचा वेळ देऊन या ठिकाणी उपलब्ध झालात, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या अकॅडमीतर्फे सुद्धा सर्व विद्यार्थी बांधव, सर्व शिक्षक, प्रशिक्षक, गुरु आणि दोन्ही आमचे एकनाथरावजी इंगोले मामा आणि राजाभाऊ आमचे मित्र राजाभाऊ राजेवार साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वांना विनंती करतो की आपल्याला या ठिकाणी सर्वांना ऑफिसमध्ये यायचं आहे. सर्वांना विनंती आहे की कुणी घरी न जाता आमचे कार्यकर्ते फक्त तेवढे विद्यार्थी इथेच थांबतील आपल्या अकॅडमीचे. आणि सर्वांना विनंती आहे की आपल्याला आपल्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये यायचं आहे. तिथं आपल्याला एक 10